कुरघोड्या करणाऱ्या काँग्रेसच्या सांगली पॅटर्नला कडवट शिवसैनिकांचा बंडखोरीचा पॅटर्न दाखवणार. मिरज मिळाला नाही तर वेळप्रसंगी पक्षाचे राजीनामे देऊन बंडखोर उमेदवार उभा केला जाणार. उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते. सांगली जिल्ह्यात शिवसेना वाढू द्यायचं नाही, नेहमीच शिवसेनेचं खच्चीकरण करायचं असा उद्योग सुरू आहे. मात्र आता शिवसेनेवर कुरघोड्या करणाऱ्या काँग्रेसच्या सांगली पॅटर्नला कडवट शिवसैनिकांचा बंडखोरीचा पॅटर्न दाखवला जाणार आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ जर आम्हाला मिळाला नाही तर वेळप्रसंगी पक्षाचे राजीनामे देऊन बंडखोर उमेदवार उभा केला जाणार आहे, असा इशारा उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी दिलाय. मिरजमध्ये प्रसारमाध्यमांशी संजय विभूते बोलत होते. यावेळी मिरज शहर अध्यक्ष चंद्रकांत मैगुरे, सिद्धार्थ जाधव, तानाजी सातपुते, महादेव हुलमान, शकिरा जमादार, जैनब शकील पिरजादे, दिलीप नाईक यांच्यासहित शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुळात मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे. मात्र काँग्रेसकडून हा मतदारसंघ आपल्यालाच मिळाला असल्याचा वावड्या उठवल्या जात आहेत असं सांगून संजय विभूते पुढे म्हणाले, महाविकास आघाडीमध्ये अद्याप कोणता मतदारसंघ कोणाकडं हे ठरलेलं नाही आणि कोणी कोणत्या पक्षात जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आमदारांचे पीए असणाऱ्यांना कदाचित काँग्रेस पक्ष जास्त महत्त्व देत असेल, आम्ही त्यांना महत्त्व देत नाही. मिरज विधानसभा मतदारसंघावर आमचा दावा कायम आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ जर आम्हाला मिळाला नाही तर वेळप्रसंगी पक्षाचे राजीनामे देऊन बंडखोर उमेदवार उभा केला जाणार आहे. कुरघोड्या करणाऱ्या काँग्रेसच्या सांगली पॅटर्नला कडवट शिवसैनिकांचा बंडखोरीचा पॅटर्न दाखवणार आहे, असा इशारा उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जसा काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी त्यांच्या वरिष्ठांच्या आदेशाचा सन्मान केला, त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा करू. आम्ही लोकसभेचा बदला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी घेऊ, असा इशाराही संजय विभूते यांनी दिलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी शिवसैनिकांची मीटिंग हे संपन्न झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत लढवणारच या गोष्टीवर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मिरज मतदारसंघामध्ये काही वेगवेगळ्या भूमिका घेण्याचा आमच्या मित्र पक्षांच्याकडून सुरू आहे, ते आपल्या महाविकास आघाडीला मला वाटते मारक ठरणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जर शिवसेनेवर अन्याय झाला तर या ठिकाणी सांगली पॅटर्न कसा असतो हे शिवसेनेकडून दाखवायची वेळ त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणू. आम्ही दोन दिवसामध्ये आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय भास्कररावजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत. आम्ही आमच्या व्यथा मांडून जर या ठिकाणी आमच्यावर अन्याय चुकून त्यांच्यावर जर काही काँग्रेसचं प्रेशर असेल तर त्या ठिकाणी सांगलीमध्ये जाणीवपूर्वक शिवसेना वाढते म्हणून शिवसेनेला संपवायची भूमिका जर काही पक्ष घेणार असतील तर मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आमच्या मातोश्रीच्या चरणी ठेवून आम्ही शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे बंडखोर शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मिरजेमध्ये जर जागा आमची हिसकावून घेतली तर तुम्हाला सांगली पॅटर्न कसा असतो तो दाखवल्याशिवाय, ती बंडखोरी कशी असते ती दाखवल्याशिवाय आमचा शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.